नमस्कार मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर बिग बॉस सीझन सहाचं वारं जोरात सुरू झालं आहे. यामधून अनेक नवीन चेहरे प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. यामधीलच एक नवीन चेहरा म्हणजे Tanvi Kolte.
या आधी
ती लक्ष्मी निवास या मालिकेत काम करत होती. मात्र तिने आता मालिकेला रामराम ठोकून बिग बॉसमध्ये सहभागी झाली आहे. बिग बॉस मधील तिच्या वागण्यामुळे ती सध्या खूपच चर्चेत आली आहे. ती वरून जरी एवढी हसत असली आणि भांडत असली तरी खऱ्या आयुष्यात तिने खूप मोठ्या दुःखाचा सामना केला आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. बिग बॉसमध्ये येण्याआधी तिने एक मुलाखत दिली होती. सध्या तिची ती मुलाखत खूपच व्हायरल होत आहे. या मुलाखतीत तिने आपल्या वडिलांविषयी मत मांडले आहे. कोरोनाचा काळ आणि त्या काळातच माझ्या वडिलांना खूप मोठ्या आजाराने ग्रासलं होतं. त्यावर उपाय देखील नव्हता. काही डॉक्टर सांगायचे ऑपरेशन करा, तर काही डॉक्टर सांगायचे ऑपरेशन करू नका.
त्या.
त्यामुळे मी द्विधा मनस्थितीत अडकले होते. नातेवाईक, शेजारपाजारी देखील म्हणायचे ऑपरेशन कर, सगळं काही ठीक होईल. आणि आम्ही आमच्या वडिलांचे ऑपरेशन केलं. ते ऑपरेशन होतं ट्यूमरचं. ऑपरेशन झालं आणि सर्व काही होत्याचं नव्हतं झालं. माझ्या वडिलांचे त्यातच दुःखद निधन झालं. एकीकडे वडील गेल्याचं दुःख आणि दुसरीकडे नातेवाईकांचे टोमणे. सगळे सांगायचे की ऑपरेशन केलं म्हणूनच वडिलांचे निधन झालं, तुझ्यामुळेच तुझे वडील गेले. आज देखील ती गोष्ट आठवली तरी मला खूप वाईट वाटते. तर मंडळी, तुम्हाला बिग बॉस सिक्स मधील Tanvi Kolte ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.